आज आमच्या मंदार माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पनोरे या ठिकाणी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या सालातील शालेय मंत्रिमंडळ परत करा, परत करा, मोबाईल ठेवा, ते होत आहे.
परत
या
आवाज नव्हता चालू केला.
परत
परत हां, परत बोला सर.
नमस्कार. आज आमच्या मंदार माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पनोरे, तालुका पन्हाळा या विद्यालयामध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या सालातील शालेय मंत्रिमंडळ निवडणूक आयोजित करण्यात आलेली आहे. या निवडणुकीमध्ये नऊ गटामध्ये या ठिकाणी इलेक्शन होत आहे आणि नऊ गटामध्ये प्रत्येकी दोन ते तीन असे उमेदवार त्या ठिकाणी उभे आहेत. विद्यार्थ्यांना शालेय वयापासूनच लोकशाही, त्याचबरोबर मतदान प्रक्रिया याची त्यांना ज्ञान व्हावं, याची जाणीव व्हावी आणि नेमकी कशा पद्धतीनं आपल्या राष्ट्राचं किंवा राज्यामध्ये इलेक्शन जे आहे, निवडणूक जी आहे ती कशा पद्धतीने यंत्रणा राबवली जाते आणि लोकशाहीच्या संदर्भामध्ये जाणीव जी आहे ती जाणीव विद्यार्थ्यांना शालेय होते. या हेतूनच दरवर्षी आम्ही या ठिकाणी ही निवडणूक राबवतो. त्या पद्धतीनं आज या ठिकाणी ज्या पद्धतीनं इलेक्शन होतं त्या पद्धतीनंच या ठिकाणी शाळेमध्ये सुद्धा तशाच पद्धतीनं हे इलेक्शन होत आहे. धन्यवाद. आता सांगूया जागेच ठिकाणावर.
काय म्हणला? हे तुम्ही चला पुढं.
थांबा थांबा थांबा.
नाही, थांबा थांबा, दोन मिनिट सर. चला चला, थांबा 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 थांबा. ए थांबा ना. ए थांबा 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 थांबा.
पृथ्वीराजच्या.
हा.
बास की.
ए, एका वेळेला एकच जण.
पृथ्वीराज, रुद्राक्ष, पृथ्वीराज, रुद्राक्ष, पृथ्वीराज, रुद्राक्ष, पृथ्वीराज, रु- पृथ्वीराज, रुद्राक्ष, पृथ्वीराज, पृथ्वीराज.
दहा मताने.
कोण बाद?
नऊ.
नऊ मताने विजयी.
कोण आहे पृथ्वीराज? कुठे गेला? कोण? ए अरे, पृथ्वीराज कोण?
छत्तीस.
तो उभा आहे. यो होय.
ईव्हीएम घोटाळा.
ओ, पृथ्वीराज कोण? अरे उभा.
तुमचा उभा आहे, ऑलरेडी उभा आहे तो दिसणार.
असं आहे व्हय, हा.
टाळ्या.
थांबा थांबा थांबा. एक एक स्वयं.
एक, एक अथर्व, एक स्वयं.
एक अथर्व एक स्वयं. हा.
शुभम. पहिल्या ह्याच्यात तरी समसमान आहे. अरे, काय लिहिले? अ थ र व.
हा.
ते गुरुजींचे इलेक्शन आहे.
अथर्व शुभम.
जी एस पदासाठीचा.
अथर्व शुभम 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 शुभम. अथर्व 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 अथर्व.